इथं सेवालयात असं काही घडलेलं नाही आहे आणि सेवालयामध्ये जे आमचे सर आहेत ते त्यांचं खूप दूर दूरपर्यंत कौतुक होते आणि सर आमच्यासाठी एवढं चांगलं काम करते म्हणून सरांवर आधी पण बहिष्कार आहेत. आणि त्या लोकांनी आम्हाला असं वाटते की त्या लोकांनी सेवालयाची बदनामी करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. आणि असं सेवालयात 25 वर्ष झाले सेवालय चालू आहे, असं काही झालेलं नाही आतापर्यंत आणि असं काहीच होणार पण नाही आणि झालं पण नाही. ती मुलगी काहीतरी खोटा आरोप लावली आणि सेवालयाची बदनामी करण्यासाठी, असं काही झालेलं नाही.
ती मुलगी तुमच्यासोबत होती का आणि असं घडलंय का?
ती मुलगी आमच्यासोबत राहत होती, ती तिच्यासोबत असं काही घडलं नाही.
आता जे नवीन पत्र काढलं आहे बालगृहाच्या वतीने, त्या त्या पत्रामध्ये असं म्हटलं आहे की तुम्हाला बीड जिल्ह्यात किंवा सोलापूर जिल्ह्यात स्थलांतरित व्हायचं आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला वाटते की आता आम्हाला इथल्या सवयी लागलेल्या आहेत, आम्हाला सर चांगले आहेत, आमचं शाळेमधलं शिक्षण वेगळं तिथलं वेगळं, म्हणून आम्हाला जायची इच्छा नाही आणि आम्हाला इथल्या सवयी लागलेल्या आहेत पूर्ण आम्हाला. आणि आमचं अर्धं शिक्षण इथलं वेगळं, अर्धं शिक्षण तिथलं वेगळं. आम्हाला इथं मुलींसाठी पण खूप सुरक्षितता आहे आणि नाश्त्याला व्यवस्थित भेटते. आमचं दररोजचं रुटीन चालते, आम्ही जेव्हा टायमिंगवर उठतो त्या टायमिंगवर झोपतो. आमचा अभ्यास चालू आहे इथला आणि दहावीचं वर्ष म्हणजे अर्धा अभ्यास तिथला, अर्धं सिलेबस तिथलं, आम्हाला शिकवलेलं कळणार नाही म्हणून आम्हाला तिथं जायची इच्छा नाही दुसऱ्या हॉस्टेलवर.
मी हे जेव्हा पहिल्यांदा पत्र बघितलं तेव्हा माझं असं मत झालं स्पष्टपणे की हे सगळं प्रकरण एकूण व्यापक कटाचा भाग आहे. हे बघा की रवीच्या विरुद्ध एक अल्पवयीन मुलगी थेट तक्रार करते बालसमितीकडं, ती लगेच पोलीस स्टेशनला जाते, पोलीस स्टेशनमध्ये लगेच गुन्हा दाखल होतो आणि लगेच रवीला अटक होते. हा सगळा घटनाक्रम सांगते की हे सगळं मॅनेज आहे, ह्याच्यामागे कोणतरी सूत्र हलवते. अरे रवीचं नाव देशभरामध्ये इतकं मोठं आहे, त्याचं काम एवढं मोठं आहे, आम्ही कल्पनाच केली नाही की असं होऊ शकेल. म्हणजे रवीसारख्या माणसाला अटक होऊ शकते हे माझ्या तर स्वप्नात आलं नाही. मला इतका धक्का बसला, अरे बापरे असं कसं काय होईल हो. सगळे ओळखते रवीला, महाराष्ट्र ओळखते, सगळे अधिकारी ओळखते. हे सगळं असूनही हे झालं कारण याच्यामागचा कट अतिशय धूर्तपणानं रचलेला आहे. जो कायदाच मुळात तिथे ते लहान मुलीचा, अल्पवयीन मुलीचा वापर करण्यामागचा तोच हेतू आहे की त्याच्यामधून रवी सुटू नयेत. ते ठीक आहे, आता मी त्याच्यावर फार बोलत नाही. कट आहे हे आहे सगळ्यांनीच आमच्या वकिलांनी केलेलं आहे. कटाचे अनेक कटामधले माणसं कोण आहेत काय नाही याची हळूहळू आमच्याकडे माहिती येत आहे, ते न्यायालयामध्ये होईलच जे काय व्हायचं ती. आता मूळ मुद्दा असा आहे की इथं मुलं दररोज नियमितपणे त्यांचा दिनक्रम सुरू आहे, शाळा सुरू आहे, त्यांचे औषधोपचार चालू आहेत, मुलांसाठीचं धान्य साहित्य सगळं आहे. तुम्हाला दाखवतो मी बघायचं तर सगळ्या गोष्टी आज व्यवस्थित असताना ही समिती म्हणजे हे कार्यालय जिल्हा महिला व बालविकास कार्यालय असा आदेश कोणाच्या दडपणाखाली, कोणाच्या ह्याच्यामुळे काढते हे बघणं गरजेचं आहे. आज तुम्ही कुठल्याही मुलाला विचारा, मुलं सांगतील की आम्ही सेवालय सोडणार नाही. जेव्हा मुलं म्हणतायत की आमची इथं सगळी व्यवस्था चांगली आहे, आम्ही सोडणार नाही, तेव्हा हे मुलांना कसं घेऊन जाणार आहेत हाही माझ्यासमोरचा प्रश्न आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की सगळी मुलं भावनिकदृष्ट्या सेवालयाशी जोडलेली आहेत. हे नुसतं बालगृह नाही आहे, हे मुलांचं जग आहे, जग आहे. नुसतं बालगृह नाही छोटंसं, हे काही हे चार रूमचं काही हे नाही आहे कुठलं ठिकाण, मोठं जग तयार केलं रवीने इथं. अशा परिस्थितीमध्ये आणि मुलं दहावीला आहेत, काही त्यांचा अभ्यासक्रम झालेला आहे, अर्धवट म्हणजे तिथल्या शिक्षकांशी यांची नाळ जुळलेली आहे, त्यांचा रोज अभ्यास सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये यांना नेण्याचा निर्णय घेणं हा आत्मघातकी ठरणार आहे. आत्मघातकी म्हणण्यापेक्षा मुलांच्या आयुष्यावर दूरगामी परिणाम करणारा, त्यांचं वाटोळं करणार आहे. आता ह्याच्यात कोण सहभागी होणार आहे तर काय होतील ते बघू आपण, पण हा निर्णय 100% चुकीचा आहे. माझं म्हणणं एकच आहे, मी काही बाजू घ्यायचा विषय नाही, मी आहेच आहे, रवीचा मित्र आहे, मी सगळं बघितलं त्यामुळे ठामपणे बोलतोय. पण कुठल्याही एका अधिकाऱ्याला त्यांनी पाठवावं, इथल्या सगळ्या परिस्थिती बघावी, बालगृहाची नेमकी काय अवस्था आहे, योग्य आहे की नाही ते बघावं, सगळ्या मुलांची मतं घ्यावीत आणि मग ठरवावं काय करायची. माझी काय अडचण नाही त्याला.
आम्ही सेवक संस्था लातूर, जिल्हा लातूर यांच्यामार्फत सेवालय हे बालगृह चालवलं जातं. इथे एकूण 49 मुलं आहेत. अत्यंत विधायक काम करणारी ही संस्था आहे. HIV positive म्हणजे एड्स संक्रमित मुलांसाठी मागील म्हणजे 2007पासून या संस्थेनं त्यांचं संगोपनाने व्यवस्थित सगळं म्हणजे औषध पाणी वगैरे केलेलं आहे. आत्ता संस्थेचे अध्यक्ष आणि रचना अधीक्षक यांच्यावरती जे काही आरोप केले जात आहेत, हे आरोप न्यायालयीन प्रक्रियेनंतर बिनबुडाचे आहेत हे आपल्या लक्षात येणार आहे. पण आत्ता जी स्थलांतराची प्रक्रिया चालवली जाते आहे, हे सगळे मुलं जे आहेत हे या परिसराशी भावनिकदृष्ट्या जोडलेले आहेत. तिथे म्हणजे आत्ता इथे रवी बापटले आणि रचना नसले तरी या मुलांच्या ज्या काही दैनंदिन व्यवस्था आहेत, म्हणजे त्यांचं जेवणखान असेल, व्यायाम असेल, शाळेत पोहोचणं असेल किंवा औषध पाण्याच्या व्यवस्था आहेत, ह्या सगळ्या व्यवस्थित पार पाडल्या जात आहेत. आणि या कामासाठी आम्हाला संस्थेचे सगळे हितचिंतक, देणगीदार यांचीही मदत होते आहे. नियुक्त केलेले सगळे कर्मचारी त्यांची जबाबदारी पूर्ण करत आहेत. म्हणजे संस्थेचे अध्यक्ष आणि अधीक्षक अनुपस्थित असल्यानंतर यापूर्वीही ही संस्था सुरळीत चालू होती आणि आत्ताही ती सुरळीत चालू आहे. त्यामुळे होणारं स्थलांतर टाळलं जावं आणि मुलांचं जे काही नुकसान होणार आहे ते टाळलं जावं, त्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं हे स्थलांतर रोखणं अत्यंत आवश्यक आहे, असं मला या संस्थेची उपाध्यक्ष म्हणून वाटतं.